गोष्टीचं नाव आहे सिंह आणि उंदीर. एकदा एक सिंह झोपला असताना एक छोटासा इटुकला पिटुकला उंदीर आला आणि सिंहाच्या अंगावर इकडे तिकडे उड्या मारू लागला आणि नाचू लागला. तेवढ्यात सिंह जागा झाला आणि उंदराला आपल्या पंजामध्ये धरून म्हणाला, तुझी हिंमत कशी काय झाली माझ्या अंगावर खेळायची? आता मी तुला खाऊन टाकणार. त्यावर उंदीर म्हणाला, महाराज, मला माफ करा. तुम्हाला जेव्हा मदत हवी असेल तेव्हा मी तुमची मदत करेल. असे बोलून उंदीर तेथून निघून गेला. असेच दिवस गेले आणि एका दिवशी शिकारी शिकाऱ्याने सिंहाला पकडण्यासाठी जाळ टाकले आणि सिंहाला माहीतच नव्हते आणि तो चालत चालत आला आणि त्या जाळ्यामध्ये अडकला आणि सुटकेसाठी आरडाओरडा करू लागला. तेवढ्यात शिकारी सिंहाला नेण्यासाठी बैलगाडी घेऊन येण्यासाठी तेथून परतला. सिंहाचा आवाज ऐकून उंदीर आल आला तेथे आणि म्हणाला, महाराज थांबा, मी तुम्हाला आता मोकळा करतो. आपल्या दाताने त्याने संपूर्ण जाळे कुरतडून टाकले आणि सिंहाला मोकळे केले. तेवढ्यात शिकारी आला तेथे. सिंहाला जाळ्यातून मोकळे झालेले पाहून तेथूनच त्याने धा धूम ठोकली आणि घाबरून पळून गेला. उंदीर आणि सिंह दोघे बोलू लागले. सिंह उंदराला म्हणाला, तू माझा जीव वाचवल्याबद्दल मी तुझे आभार मानतो. तुला कधी गरज लागली तर मी पण तुझी मदत करील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. धन्यवाद बालमित्रांनो.